तर 150 वर्ष भारतावर इंग्रजांनी राज्य उजाडला आणि या देशाला त्यांचा भाग्यविधाता आणि या समाजाला त्यांचा उद्धार करता मिळाला. तर 2025 हे नवीन वर्ष आहे आणि ह्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज 2025चा हा पहिला महिना आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर 150 वर्ष भारतावर इंग्रजांनी राज्य केले, त्याचप्रमाणे पोर्तुगीजांनी राज्य केले, तर कित्येक वर्ष मुघलांनी राज्य केले. त्याचप्रमाणे 1500 वर्षापासून हा समाज आपला गुलामगिरीत होता. तर त्या गुलामगिरीत म्हणजे काय, तर साधं पाणी पिण्यावर सुद्धा अधिकार नव्हता. आणि या साऱ्यांचं एकच कारण होतं की या देशाला राज्यघटना नव्हती. परंतु एक दिवस उजाडला आणि या देशाला त्यांचा भाग्यविधाता आणि या समाजाला त्यांचा उद्धार करता मिळाला आणि तो दिवस म्हणजे 14 एप्रिल 1891. तर हा 14 एप्रिल 1891 हा सुवर्ण दिवस ज्या भूमीत, ज्या राज्यात उगवला त्या मध्य प्रदेशातील महू गावात भीम जन्मभूमी या ठिकाणी आज आपण आलो आहोत. तर हीच ती भीम जन्मभूमी आहे. तर आता आपण याच ठिकाणी आलो आहोत. तर इथे जन्मभूमी या ठिकाणी भारतातून कोठूनही यायचं झाल्यास इंदोरच्या रेल्वे स्थानकावर उतरल्यावर सोयीस्कर पडते. तसेच इंदोर स्थानक ते भीम जन्मभूमी हे अंतर 23 किलोमीटर म्हणजेच 1 तासात पोहोचता येतं. तर महाराष्ट्रातून इंदोर मध्य प्रदेश येथे यायचं झाल्यास रेल्वे तसेच महामंडळाची ST बस हे दोन्हीही पर्याय उपलब्ध आहेत. तर पुण्यावरून महामंडळाची सकाळी 6 वाजताची ST बस उपलब्ध आहे, जिचे महिलांना 510 रुपये तर पुरुषांना 855 रुपये तिकीट दर आहे. आणि तसेच ह्या इंदोर किंवा मध्य प्रदेश या ठिकाणी बसने यायचं झाल्यास पितमपूर येथे उतरून अगदी 10 किलोमीटर अंतर कापून भीम जन्मभूमीला पोहोचता येतं.
तर हीच ती जन्मभूमी आहे बाबासाहेबांची, जिथं बाबासाहेबांचा आपला जन्म झालेला आहे. आणि तर आता आपण या जन्मभूमी पाहणार देखील आहोत आणि या जन्मभूमीविषयी माहिती देखील जाणून घेणार आहोत. तर जरा वेळ न लावता आता आपण जन्मभूमी बघूया आणि त्याचबरोबर माहिती सुद्धा घेऊया.
तर सर्वप्रथम आपल्या बाबांना अभिवादन करूया. तर आपल्या बाबासाहेबांच्या जन्मभूमी स्मारकाला दोन मजले आहेत. खरं सांगायचं तर ज्या घरात बाबासाहेबांचा जन्म झाला त्याच जागेवर हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण स्मारकाचा पहिला मजला कसा आहे ते पाहूया.
तर हा भीम जन्मभूमी येथील म्हणजेच भीमाई बाबासाहेबांचं जे स्मारक आहे त्यातील हा पहिला मजला आहे.
स्मारकाच्या पहिल्या मजल्यावर प्रवेश करताच आपल्याला या ठिकाणी बाबासाहेब तसेच बाबासाहेबांना दीक्षा दिलेले चंद्रमणी महाथेरो भंते आणि तथागत यांची आपल्याला प्रतिकृती दिसत आहे. तर या ठिकाणी आपण बघतोय 1942 ला बाबासाहेब जेव्हा मोहगावला आले होते तेव्हा ते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सोबत दिसत आहेत. तर या ठिकाणी आपण ही दीक्षाभूमीची प्रतिकृती पाहत आहोत की जी आपल्याला प्रत्येक स्मारकामध्ये बाबासाहेबांच्या पाहायला मिळते. तर या प्रतिमेमध्ये आपण पाहतोय इथे बाबासाहेब नागपूर या ठिकाणी दीक्षा घेताना दिसत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहतोय की बाबासाहेबांनी रंगूनवरून आणलेली तथागतांची मूर्ती देहूरोड या ठिकाणी स्थापन करताना पाहतोय आपण. तर अशा प्रकारे बाबासाहेबांच्या कार्याची विविध रूपे आपल्याला बाबासाहेबांच्या स्मारकात आपल्याला दिसून येत आहेत. प्रत्येक प्रतिमेच्या स्वरूपात आपण बाबासाहेबांचं वेगवेगळ्या प्रकारचं कार्य समोर येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे बाबांची सावली, म्हणजेच आपली 9 कोटी लेकरांची आई आपल्या साऱ्यांचे उद्धार करती त्या मूर्ती माता रमाई बाबांच्या सोबत आपल्याला दिसत आहे.
तर आता हा होता स्मारकाचा पहिला मजला. आता ह्या स्मारकाचा खालील तळ मजल्यावर आपण आता जाऊया.
तर वरचा मजला बघून अतिशय प्रसन्न वाटले, छान ऊर्जा मिळाली. तर आता या महूला डॉक्टर आंबेडकर नगर असं नाव देण्यात आलं आहे आणि महू ही एक लष्करी छावणी आहे. MHOW म्हणजेच महू, ज्याचा full form military headquarters of warfare म्हणजेच मराठीत युद्धाचे मुख्यालय.
तर आता आपण आलो हा तळमजला, स्मारकाचा खालचा मजला, इथं आपण आलो.
तर या ठिकाणी आपण पाहतोय हे घर आहे. हे जे घर दिसतंय ते बाबासाहेबांचं लहानपणीचं घर. इथं बाबासाहेबांचा जन्म झाला. हे बाबांचं बाळाचं स्वरूप, त्यांच्यासोबत त्यांची आई आणि पिता रामजी सुभेदार आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सर्वप्रथम आपले उद्धार करताना पंचम प्रणाम करून अभिवादन करूया. तर येथील स्थानिक सरकारने हे भव्य दिव्य स्मारक बांधले बाबासाहेबांच्या 100व्या जयंतीच्या दिवशी 14 एप्रिल 1991 रोजी मध्य प्रदेशाचे तत्कालीन मुख्यमंत्री सुंदरलाल पटवा यांच्या हस्ते या स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच वास्तुविशारद ईडी निमगडे यांनी स्मारकाची रचना केली होती आणि नंतर 14 एप्रिल 2008 रोजी बाबासाहेबांच्या 117व्या जयंतीच्या निमित्ताने स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले होते. आणि स्मारकाची जवळपास 4.52 एकर जमीन ही स्मारकाशी जोडलेली आहे. तर प्रत्येक वर्षी या ठिकाणी लाखो बाबासाहेबांचे अनुयायी, बौद्ध आणि तसेच इतर समाजाचे देखील या ठिकाणाला भेट देत असतात. तर येथील स्थानिक सरकार हे प्रत्येकच वर्षी बाबासाहेबांच्या जयंतीला या जन्मभूमीमध्ये सामाजिक सम्राट संमेलन अशा प्रकारचा उपक्रम आयोजित करतात. याशिवाय येथील सामाजिक तसेच सांस्कृतिक इत्यादी अनेक कार्यक्रमांचे आयोजन देखील करत असतात. तर या ठिकाणी आपण पाहतोय नेपाळ या ठिकाणी बौद्ध धम्म आंतरराष्ट्रीय परिषद भरवण्यात आली होती आणि त्या परिषदेला बाबासाहेबांना निमंत्रित करण्यात आलं होतं. आणि जेव्हा बाबासाहेब त्या ठिकाणी पोहोचले, त्या परिषदेमध्ये बाबासाहेबांनी जेव्हा भाषण केलं तेव्हा बाबासाहेबांच्या भाषणाने संपूर्ण परिषद अगदी थक्क झाली.
तर अशा प्रकारे आपण हे बाबासाहेबांच्या जन्मभूमी येथील भव्य दिव्य असणारं असं हे स्मारक आपण पाहिलेलं आहे. तसेच फार अतिशय छान वाटते, ऊर्जा मिळते एक प्रकारची इथे येऊन, सर्वांनी यावं. तसेच आता या विहारामध्ये ह्या जो खालचा जो तळमजला आहे तर या ठिकाणी आपण एक गोष्ट पाहण्यासाठी पाहणार आहोत, ती म्हणजे या ठिकाणी स्तूपाची प्रतिकृती केलेली आहे आणि ती म्हणजे त्या ठिकाणी आपल्या बाबासाहेबांच्या अस्थि कलश तिथं ठेवलेला आहे. तर आता आपण ते पाहूया लगेच. तर या ठिकाणी बाबासाहेबांच्या जन्मभूमीच्या स्मारकाची प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि हीच ती प्रतिकृती यावरती बाबासाहेबांच्या अस्थि कलश ठेवलेला आहे. हा चांदीचा अस्थि कलश आहे आणि या अस्थि कलशाला तर हाच तो चांदीचा अस्थि कलश आहे आणि या अस्थि कलशामध्ये आपल्या बाबांच्या अस्थी आहेत. तर या अस्थीला आपण सर्वजणच अभिवादन करूया. तर अशा प्रकारे आपण या भीम जन्मभूमीला भेट दिली आहे आणि ऊर्जा घेऊन आपण चाललो आहे. तर इतकं सांगायचं की प्रत्येक वर्षी 14 एप्रिलला या ठिकाणी अगदी एखाद्या सणापेक्षा सुद्धा मोठा सोहळा इथं साजरा होत असतो आणि लाखोच्या संख्येने देशाविदेशातून या ठिकाणी आपले बांधव येत असतात. तर आपणही या ठिकाणी यावं, अभिवादन करावं, एक वेगळी ऊर्जा घ्यावी, सर्वांनी यावं या ठिकाणी. असं या ठिकाणी आपल्या या ज्ञानाच्या अथांग महासागराचा इथं जन्म झालेला आहे. या ज्ञानाच्या अथांग महासागराची जन्मभूमी असलेलं हे जे महू, मध्य प्रदेशातील महू गाव आहे, हे खरंच इथं येऊन अगदी पावन झाल्यासारखं वाटतंय. तर नक्कीच सर्वांनी.
तर 2025 हे नवीन वर्ष आहे आणि ह्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज 2025चा हा पहिला महिना आहे, त्या निमित्तानं आपण नव्या वर्षात आणि पहिल्या महिन्यामध्ये हे बाबासाहेबांचा जिथं जन्म झाला तर या जन्मभूमीला आज आपण भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतरही भूमींना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेट दिलेली आहे. जसं की आपण बडोद्याचं संकल्पभूमी बघितलं, मुक्तीभूमी येवल्याची जिथं बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली, त्याचप्रमाणे आता आपण बाबासाहेबांची स्फूर्तीभूमी जिथं बाबासाहेबांचा वंशज म्हणजे त्यांचं तिथं गाव आहे आणि इथं बाबासाहेबांचा जन्म झाला, तरी त्यांची जन्मभूमी अशा पद्धतीने आता आपण पुढच्या दीक्षाभूमीच्या प्रवासाला निघणार आहोत. तोपर्यंत सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, धन्यवाद, जय माता.